नमस्कार सगळ्यांना. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आलेली आहे. एकवीसशे रुपयांचं वाटप चालू झालेलं आहे. बघा, कोणत्या कोणत्या बँकेत पैसे येणार आहेत, कोणत्या महिलांना पैसे आलेले आहेत, तसेच आता कुठले नियम नवीन लागू झालेले आहेत, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तसेच तुम्ही जे चॅनलवर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट्स मिळत राहतील. ठीक आहे, बघा बारा जिल्ह्यात वाटप ऑलरेडी चालू झालेलं आहे. तुमच्या जिल्ह्यात वाटप चालू झालं आहे का? तुम्हाला मी लिस्ट सांगणार आहे जिल्ह्यांची. जर तुम्हाला पैसे आले असतील तर मात्र तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की पैसे आलेले आहेत म्हणून. ठीक आहे, आता कुठल्या बँकेत पैसे येतील त्याची लिस्ट मी तुम्हाला सांगणार. तसंच पोस्टाच्या पैसे पोस्टाच्या खात्यात पैसे येणार आहेत की नाही ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, कारण नवीन नियम लागू होणार आहेत. तसेच तुम्हाला काही कामं करायची ज्या ज्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर एकवीसशे रुपये मिळणार आहे. जर मिळाले नसतील तर लवकरात मिळतील. ठीक आहे, आज तर रविवार आहे, त्याच्यामुळे आज पै काही पैसे बँकेत येणारच नाही आहेत, त्यामुळे उद्यापासून पैसे वाटप चालू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता बँकेवर लक्ष ठेवायचं आहे, तुम्हाला स्टेटस चेक करत राहायचं बँकेचं. तसेच आता बघा अर्ज पडताळणी पण चालू झालेले आहे. या महिलांचे जे आहेत काही महिलांचे पैसे वसूलही केले गेलेले आहेत. ठीक आहे, आता ज्या अपात्र महिला होत्या, ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरला होता अपात्र असूनही त्यांचे पैसे जे आहेत ते वसूल करणे चालू झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर तुम्ही पण अपात्र असाल तर तुमचे आता पैसे वसूल केले जातील. ठीक आहे, आता अपात्र कोण कोण आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, अपात्र लाडक्या बहिणींनी पडताळणीनंतर पैसे केले परत, पडताळणी सुरूच राहणार. बघा, पडताळणी चालू झालेली आहे, कारण बऱ्याच असं झालं की बऱ्याच महिला ज्या आहेत त्या अपात्र असून, आता अपात्र म्हणजे नक्की काय बघा मी तुम्हाला सांगते, पण त्याच्या आधी बघा पण पैसे वसूल केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर अपात्र असाल, तुम्हाला चेक करायचं तुम्ही अपात्र आहात का नाही. तुम्हाला मी काही नियम सांगणार आहे, त्यात जर तुम्ही बसत नसाल तर तुम्ही अपात्र आहात. ठीक आहे, त्यामुळे तुमच्या आता पैसे वसूल केलेले जाणार आहेत. बघा, संपूर्ण महाराष्ट्रातील मतदारांवर भुरळ घालणाऱ्या ladki bahin योजनेअंतर्गत पात्र महिलां पात्र लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असून आत्तापर्यंत अनेक अपात्र लाभार्थ्यांनी आपले पैसे देखील परत केले आहेत. पडताळणीची प्रक्रिया निरंतर सुरू असून अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई करण्यात आली आहे असल्याची माहिती महिला व बालकल्याण आयुक्त प्रशांत नारनवरे यांनी दिली. म्हणजे आत्तापर्यंत बघा जे अपात्र होते त्यांनी कारवाई करण्यात आली आहे आणि त्यांचे पैसेही त्यांच्याकडनं वसूल केले गेलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही तुम्ही पण अपात्र असाल तर तुमच्याकडनं पैसे वसूल केले जातात. तर अपात्र म्हणजे काय तुम्हाला मी सांगते बघा. अपात्र म्हणजे जर तुमचं उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही अपात्र ठरता. तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्ही अपात्र आहात. तुमच्या घरातले कुठलेही कुटुंबातील व्यक्ती कुठले सरकारी कर्मचारी असेल किंवा आमदार खास माजी आमदार असतील, आजी माझे आमजी आमदार किंवा खासदार असतील तर तुम्ही अपात्र ठरताय. ह्या जर गोष्टी असतील तर मात्र तुम्हाला तुम्ही अपात्र ठरता. आणि तुम्ही असं असूनही तर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडनं पैसे वसूल केले जाणार आहेत. ठीक आहे, तसंच अजून एक नियम होता की एका कुटुंबातील दोनच एका कुटुंबातील दोन महिला, एक विवाहित आणि एक अविवाहित अशाच असल्या पाहिजेत. जर दोन्ही विवाहित महिला एकाच कुटुंबातील असतील तर त्यांच्या त्या पण अपात्र ठरलेल्या आहेत. तसेच एकाच कुटुंबातील दोन अविवाहित जर महिलांनी फॉर्म भरला असेल तर त्यांच्याकडनं पण पैसे जे आहेत ते वसूल केले जाणार आहेत. तसेच एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या घरातील कोणताही व्यक्ती आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल तरी पण तुम्ही अपात्र ठरताय. असं असताना जर तुम्ही फॉर्म भरलाय तर तुमच्याकडनं पैसे वसूल केले जाणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही हमीपत्र बघितलं असेल, बघा हमीपत्र आहेच इथे, त्यात सगळे नियम आहेत. हे हमीपत्रातले जे नियम आहेत ह्या नियमात तुम्ही बसत नसाल तर मात्र तुम्हाला हे तुमच्या अपात्र आणि तुमच्याकडनं पैसे वसूल केले जाणार आहेत. ठीक आहे. तसंच तुमच्या घरात कोण तुमच्या घरात कोण असं असेल की ज्यांनी ऑलरेडी सरकारी सेवेत सरकारीमध्ये काम केलं आहे आणि आत्ता सेवानिवृत्त आहेत, ठीक आहे, आणि त्यांना पेन्शन येत आहे, असं असेल तरी पण तुम्ही अपात्र ठरताय. तसेच तुम्ही आत्तापर्यंत जर कुठल्या एका योजनेचा लाभ घेतला असेल ह्याच्या आधी, ज्यांचं तुम्हाला पंधराशे रुपयापेक्षा जास्त लाभ होत आहे तरी पण तुम्हाला तुम्ही अपात्र ठरता तुमच्याकडनं. ठीक आहे. हे जे आहे ते हे नियम आहेत. तुम्ही ह्याच्या नियमात बसत नसाल तर तुमच्याकडनं पैसे वसूल केले जाणार आहेत इथून पुढे. ठीक आहे. बघा आता अजून काय आहे, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. याच महिन्यात मिळणार सहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये. तर पंधराशे रुपये मिळणार किती मिळणार बघूयात आपण. डिसेंबरमध्ये मिळणार सहावा हप्ता. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. आता लाभार्थी महिलांना डिसेंबरमध्ये वितरित होणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा प्रतीक्षा लागली आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आधीच घोषणा केली होती. योजनेच्या माध्यमातून जुलै आणि सप्टेंबरचा हप्ता आधीच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ताही दोन कोटी चौतीस लाख महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता सरकारने डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात वेळेत जमा केली तर महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. सगळ्यांना आता सहाव्या हप्त्याचीच प्रतीक्षा लागली आहे, कारण आता निवडणुकीनंतर लगेचच रिझल्टनंतर लगेचच पैसे येणार अशी घोषणा केली होती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. तर अजूनही काही पैसे आले नाहीत. काही महिलांना आले असले त्यांनी कमेंटमध्ये सांगा. पण आता काय झालेलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत त्यांची प्रकृती पण आहे जरा अशी खालावलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे थोडंसं हे होतं आहे. त्यामुळे तर आता पैसे ते येतीलच लवकरात लवकर, डिसेंबरमध्येच तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. तसं आता कुठल्या कुठल्या बँकेत पैसे मिळतील ते पण तुम्हाला लिस्ट सांगते. बघा इथे लिस्ट आहे, आपल्या नॅशनल बँक आहेत, Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, State Bank of India, Union Bank of India आणि you C O bank. ह्या बँक ह्या बँक जर तुमच्या असतील किंवा ह्या लिस्टमध्ये तुमच्या कुठल्या तुमची कुठली बँक जर असेल ह्याच्यापैकी तर तुम्हाला पैसे हंड्रेड पर्सेंट येतील. ठीक आहे, नवीन नियम आलेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कुठली जरी बँक असेल त्या बँकेत पैसे तुम्हाला येणार. त्यामुळे तुम्हाला बँक चेंज करायची, नवीन अकाउंट ओपन करायचं ह्या बँकेपैकी कुठली तरी एका ह्याच्यात त्याला आधार लिंक करून घ्यायचं. तर अजून प्रायव्हेट बँक पण आहेत, H D F C bank असेल, I C I C, Axis, Kotak Mahindra असेल, IndusInd Bank, I D B I Bank, Yes Bank, I D F C First Bank, A U Small Finance आणि फेडरल बँक. ह्या जर बँका असतील तरी पण तुम्हाला पैसे येतील. ह्या लिस्टमध्ये तुमच्या कुठल्याही बँकेचं नाव असेल तर तुमच्या बँकेत पैसे येणार. पण या व्यतिरिक्त कुठल्या दुसऱ्या जर दुसऱ्या बँक असेल तुम्हाला पैसे येणार नाही. तुम्हाला ह्यापैकी कुठल्या तरी एका बँकेत खातं खोलावं लागेल आणि त्याच्यातच आधार लिंक त्याला करावं लागेल, जेणेकरून तुमचं त्या खात्यात पैसे येऊन जातील. आणि आता राहिला प्रश्न पोस्टाचा, तर पोस्टाच्या खात्यात पैसे येतील का नाही बघा. जर तुम्हाला याच्या आधी पोस्टाच्या खात्यात पैसे आले असतील, ह्याच्या आधीचे जे हप्ते आहेत, तर तुम्हाला पोस्टाच्या खात्यात पैसे येऊ शकतात. पण जर तुम्हाला तुमच्याकडे पोस्टाचं अकाउंट पण असेल आणि तुमचं बँक अकाउंट पण दिलं असेल, तुम्ही फॉर्म भरता, तुमच्या बँक खात्यात पैसे येणार, पोस्टाच्या खात्यात पैसे येणार नाही. त्यामुळे त्या बँकेला तुम्ही आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे असं नका बघू की पोस्टात पोस्ट ओपन केले म्हणजे पोस्टाच्या खात्यातच येणार, असं नाही आहे. तुम्हाला पोस्ट जरी ओपन केलं असेल आणि तुमचे फॉर्म भरतो, तुम्ही जर कुठल्या बँक नंबर दिला असेल, बँक अकाउंट दिला असेल, तर त्याच अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत तुम्हाला. त्यामुळे त्या बँकला आधार लिंक आहे ना चेक करा, जेणेकरून तुम्हाला पैसे मिळतील. जर लिंक नसेल तर तुम्हाला पैसे काही मिळणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन चेक करा, जेणेकरून तुम्हाला काही पुढे प्रॉब्लेम अडचणी येणार नाही आहेत. ठीक आहे. आणि बँकाचं पण तसंच आहे. बँक तुम्हाला चेक करायचं आहे आपली बँक कोणती आहे, ह्या लिस्टमध्ये आहे की नाही. बँक लिस्टमध्ये असेल तरच मात्र पैसे येतील, नाही तर पैसे येणार नाही. तुम्हाला आतापर्यंत पैसे आले का तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला कळेल की पैसे कोणाकोणाला येत आहेत, कोणाकोणाला नाही येते. तुमचा जिल्हा पण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून कळेल की ह्या जिल्ह्यात पैसे यायला चालू झालेले आहेत. त्यामुळे सगळ्या महिलांना अलर्ट राहतील, महिला एस एम एस चेक करत राहतील. तर एस एम एस नसेल येत तुम्हाला तर तुम्ही बँकेच्या बरे बरेच असे ॲप्स आहेत, प्रत्येक बँकेचा आता ॲप आहे, त्या ॲपवर पण ट्रान्झॅक्शन दिसतात, त्या ॲपवर पण स्टेटमेंट दिसतं, त्याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता किंवा त्याच्यावर तुम्ही बघू शकता की कुठल्या आपल्याला पैसे आलेत की नाही. तसेच तुम्ही डायरेक्ट बँकेत जाऊन पण चौकशी करू शकता, जेणेकरून तुम्हाला कळणार आहे की आपले लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत ते आलेले आहेत की नाही. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. अपात्र महिलांसाठी पण महत्त्वाची बातमी आलेली आहे की अपात्र महिलांकडून आता पैसे वसूल केले जात आहेत आणि ते अशीच पडताळणी आता चालू राहणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ज्यांनी अपात्र असून फॉर्म भरला त्यांच्याकडून आता पैसे वसूल करण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही आणि आता इथून पुढे पण जरी फॉर्मचे एक्सटेंड अर्ज वाढ मुदतवाढ झाली तरी पण अपात्र महिलांना आता फॉर्म भरू नये, कारण आता अर्ज पडताळणीमध्ये ते रिजेक्ट केले जातील. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला आपण नवीन माहिती घेऊन येणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.